नमस्कार, Nilam's recipesमध्ये आज आपण उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे थालीपीठ अगदी झटपट तयार होतं. जर आपल्याला खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा 4 ते 5 तास भिजवावा लागतो, पण हे थालीपीठ खूप कमी वेळात तयार होतं. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा आपण एकदम असा बारीक वाटून घ्यायचा आणि हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हे 15 मिनिट भिजण्यासाठी साईडला ठेवायचं. 15 मिनिटांनी यामध्ये 1 चमचा मीठ, बारीक वाटलेली हिरवी मिरची, एक खिसलेली काकडी, एक खिसलेलं गाजर टाकायचं. शेंगदाण्यांचा कूट अर्धी वाटी टाकून हे सर्व यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केल्यावर यामध्ये एक उकडलेला बटाटा खिसून किंवा स्मॅश करून यामध्ये टाकायचा आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर असं हे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता हे थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक बटर पेपर घेतला आहे. त्यावर या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण घेऊन थालीपीठ थापून घ्यायचं. हे थालीपीठ थापताना हाताला थोडं पाणी लावून हे थापून घ्यायचं, म्हणजे हे थापताना हाताला चिकटणार नाही. हे थालीपीठ थापून झालं की याला असे बोटाने होल करून घ्यायचे, म्हणजे ते आतूनही छान भाजले जातात. तर असं हे थालीपीठ मी बनवून घेतलंय. हे आपण भाजून घेऊया. थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवर मी तवा तापायला ठेवला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेलाऐवजी इथे तूप लावून घेतलं तरीही चालेल, ते सर्व तुमच्या आवडीवर आहे. आता हे जे थालीपीठ आहे ते तव्यावर टाकून घेऊया आणि यालाही वरून असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. 1 मिनिटांनी हे थालीपीठ पलटून घ्यायचं. हे थालीपीठ दोन्हीही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचं. तुम्हाला हे थालीपीठ एकदम कडक भाजायचं असेल तर ते जास्त वेळ तव्यावर ठेवा. तर हे थालीपीठ छान भाजलं आहे. आपण हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीची ही सर्व थालीपीठं तयार करून घेऊयात. दुसरे थालीपीठ करतानाही ते असं बटर पेपरवर थापून घ्यायचं. बटर पेपरऐवजी तुम्ही इथे एक प्लॅस्टिकचा कागद घेऊ शकता किंवा एखादं सुती कापड ओलं करून घेतलं तरीही चालेल. आता हे थालीपीठ तव्यावर टाकून भाजून घेऊया. हे थालीपीठसुद्धा दोन्हीही बाजूंनी छान भाजून घ्यायचं. ही थालीपीठं भाजताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा आणि नंतरच हे भाजून घ्या.
हेही थालीपीठ छान भाजून झालं आहे. हे सुद्धा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशी ही थालीपीठं तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही उपवासासाठी नक्की बनवून बघा, तुम्हालाही ही नक्कीच आवडतील. उपवासाला खिचडी करण्यापेक्षा ही थालीपीठं उत्तम पर्याय आहेत. यामध्ये आपण काकडी गाजर टाकल्यामुळे ही अजूनच छान लागतात. चला तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.